पृथ्वीराज पाटील-बेनाडीकर तुम्ही भाजपचे झालात, पण कॉंग्रेसचं काय चुकलं? चौऱ्याहत्तर वर्ष सात महिने बारा दिवस कॉंग्रेस पक्षात राहून कॉंग्रेस कुठे कमी पडली म्हणून तुम्ही भाजपामध्ये प्रवेश केलात, असा सवाल सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते मतदार करत आहेत. नमस्कार, मी शरयू, आपण पाहताय राजकीय कथा मीडिया. सांगली जिल्हा आणि सांगली शहर म्हटलं की माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि कॉंग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माजी खासदार गुलाबराव रघुनाथराव पाटील या दोन्ही व्यक्तींच्या नावाची राज्यात चर्चा असायची. कारण गुलाबराव पाटील हे केंद्रात खासदार असायचे तर दादा राज्यात आमदार असायचे. कॉंग्रेस पक्ष मोठा करण्यात दोघांनीही मोठे कष्ट घेतले. दोघेही स्वातंत्र्य सैनिक, त्यामुळे त्या संघर्षात त्यांनी कॉंग्रेस वाढवली. पृथ्वीराज पाटील-बेनाडीकर यांचे वडील कायदे अभ्यासक, सांगलीचे माजी महापौर गुलाबराव पाटील हे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यालगत असणाऱ्या कर्नाटक राज्यातल्या बेनाडी गावचे, तिथले ते पाटील. गुलाबराव यांनी कोल्हापुरात कायद्याचं शिक्षण पूर्ण करून साताऱ्यात वकिली व्यवसाय सुरू केला. तिथं राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, माजी मंत्री स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांच्याशी त्यांचा परिचय झाला. विचार जुळले. देसाई आणि चव्हाण साहेबांनी गुलाबराव यांना विनंती केली, तुम्ही सातारा सोडून सांगलीत चला, तिकडे राजकारण आणि वकिली पण पहा. पाटील यांना राजकारणाची मोठी आवड असल्यानं त्यांनी सांगलीचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे चोपन्न साली सांगली महानगरपालिकेचे ते महापौर बनले. त्यांच्या प्रशासकीय आणि राजकीय जीवनाला सुरुवात झाली ती म्हणजे कॉंग्रेस पक्षामुळेच. एकोणीसशे साठ साली सांगली जिल्हा नियोजन समितीचे ते सचिव झाले. एकोणीसशे साठ साली आधुनिक महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना मिळाला. एकोणीसशे सहासष्ट साली पहिल्या राज्यसभेवर खासदार म्हणून राज्यातून गुलाबराव पाटील यांची शिफारस यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादा पाटील यांनीच केली. सलग दोन्ही वेळेस पाटील राज्यसभेचे खासदार होते. एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत महाराष्ट्र प्रदेश कॉंग्रेसचे अध्यक्ष या पदाची जबाबदारी त्यांना केंद्रानं दिली. एकोणीसशे ऐंशी साली मुंबईतील महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष या पदी त्यांची नेमणूक करण्यात आली. एकोणीसशे ऐंशी साली राज्यातील विधानसभा निवडणुकींची मोठी जबाबदारी गुलाबराव पाटील यांच्याकडे असताना स्वतः सांगली जिल्ह्यातल्या वाळवा मतदारसंघातून ते निवडणुकीस उभे राहिले. मात्र तिथं जनता दलाचे उमेदवार विश्वासराव आत्माराम पाटील हे चाळीस हजार सातशे एकोणऐंशी मतं घेऊन विजयी झाले. आत्माराम पाटील हे जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष राजाराम बापू पाटील यांचे स्नेही होते. कॉंग्रेस अंतर्गत संघर्षाची झळ इथं गुलाबराव यांना सोसावी लागली आणि आठ हजार मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला.
पुढे राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी या काळात चार वर्ष विधान परिषदेचे आमदार म्हणून गुलाबराव पाटील यांना काँग्रेस पक्षानं संधी दिली. सांगली जिल्ह्याचा आर्थिक विकास व्हावा म्हणून त्यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या स्थापनेत मोठा सहभाग घेतला आणि स्थापनेनंतर अध्यक्ष आणि संचालक पदावर त्यांनी कामही केलं. विधान परिषदेवर आमदार असताना पुण्यातल्या धनकवडी येथील गुलाबनगर सहकारी गृहनिर्माण सोसायटी स्थापन केली. सांगलीत गुलाब कॉलनी, चांदणी चौक गृहनिर्माण संस्था त्यांनी स्थापन केल्या. एकवीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी गुलाबराव यांचं निधन झालं. त्यावेळी पृथ्वीराज पाटील हे अठरा वर्षांचे होते. वडिलांच्या निधनानंतर पृथ्वीराज यांनी काँग्रेस सोडली नाही. दोन हजार एकोणीस साली काँग्रेस पक्षानं पृथ्वीराज पाटील यांना सांगली विधानसभा निवडणुकीची उमेदवारी दिली. त्यांनी ही निवडणूक अतिशय जिद्दीनं लढली. भाजपा पक्षाचे उमेदवार धनंजय उर्फ सुधीर हरी गाडगीळ यांच्या विरोधात लढवली आणि या निवडणुकीत गाडगीळ यांना त्र्याण्णव हजार चौसष्ट मते मिळाली, तर पृथ्वीराज यांना शहाऐंशी हजार पंच्याऐंशी इतकी मतं मिळाली. गाडगीळ यांनी सहा हजार नऊशे एकोणऐंशी मतांनी विजय मिळवला आणि ते आमदार झाले. दोन हजार चोवीस साली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षातील अंतर्गत वादांमुळे काँग्रेसच्या चिन्हावर पृथ्वीराज पाटील लढले. त्यांना पंच्याहत्तर हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली. भाजपा उमेदवार सुधीर गाडगीळ यांना एक लाख अकरा हजार चारशे त्र्याण्णव इतकी मतं मिळाली, तर अपक्ष उमेदवार जयश्रीताई मदन पाटील यांना बत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं मिळाली. यावेळी गाडगीळ विजयी झाले. दोन हजार पंचवीस साली जयश्रीताईंनी भाजपा पक्षात प्रवेश केला. पूर्वार्ध असा आहे की जयश्रीताई यांचे पती आणि सासरे दोघंही काँग्रेसचे माजी आमदार होते. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये पृथ्वीराज गुलाबराव पाटील यांनीही भाजपा पक्षात वाजत गाजत प्रवेश केलाय. मात्र काँग्रेस कुठं कमी पडली, कुठं चुकली? पृथ्वीराज पाटील यांना पुढची आमदारकी भाजपा पक्षातून मिळेल का, असा प्रश्न मतदार आणि कार्यकर्ते करत आहेत. तर हा होता सांगलीच्या काँग्रेसमधल्या भाजपा पक्षाचा आणि काँग्रेस वारशाचा इतिहास. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.